नमस्कार मंडळी, आपण आज औंध या संस्थानिकाच्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहत असाल, औंधचं हे गावामधील अंबा मातेचं मंदिर, हे प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारावरून आपल्या लक्षात येत असेल हे मंदिर किती प्राचीन आहे ते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रमुख देवस्थानापैकी जी देवस्थान आहेत, औंध येथील अशी दीपमाळ आपल्याला इतरत्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेही आढळत नाही. या दीपमाळेची उंची आणि या दीपमाळेची सुबकता मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्या आल्या आपलं लक्ष वेधून घेत असते. औंध गावामधील हे अंबा मातेचं मंदिर. आपण मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी हा भव्य नंदी आपलं लक्ष वेधून घेतो. या नंदीचा आकार बघितला की लक्षात येतं या मंदिराची भव्यता काय असेल. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला हा सभामंडप दिसत असेल, भव्य सभामंडप. संपूर्णपणे सागवानामध्ये बनवलेला हा शेकडो वर्षापूर्वीचा सभामंडप. सभामंडपामधून प्रवेश करताच आपल्या लक्षात येत असेल, मूळ मंदिराची ही दगडाने कोरण्यात आलेली भव्य कमान. आपल्याला समोर जी कमान दिसत आहे ती पूर्णपणे दगडामध्ये, अखंड पाषाणामध्ये कोरलेली कमान आहे. प्रत्यक्षपणे पाहिल्यानंतर या मंदिराची सुबकता आणि प्राचीनता आपल्या लक्षामध्ये येते. मूळ मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच छोटी परंतु आकर्षक अशी अंबा मातेची ही मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेते. अंबा मातेची ही मूर्ती हे जागृत देवस्थान असून दर्शन करताच आपल्याला या अंबा मातेचं तेज लक्षात येत. तर अशा प्रकारे मंडळी, आपण औंध या संस्थानाच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण आताच औंध गावातील अंबा मातेचं दर्शन घेतलेलं आहे. सर्वात आकर्षक काय असेल तर औंधमधील ही दीपमाळ. जरूर आपण आसपास असाल किंवा या भागामध्ये येणं झालं तर या अंबा मातेच्या या गावामधील मंदिराला जरूर भेट द्या. धन्यवाद.